Solapur हे एक मोठं खेडं आहे असं भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी विचार केलेला होता आणि त्याला विजयकुमार देशमुखांनी, जे भाजपचेच आमदार आहेत, त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. काय भूमिका आहे काँग्रेसची?
आपण बघितलं तर सुभाष देशमुख साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे, कारण की या प्रकरणामध्ये त्यांनी पक्षाच्या विरोधातून सत्य सांगण्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुभाष देशमुखांना विनंती आहे, मिलेट सेंटरमध्ये आपण राजीनामा देतो म्हणून घुमजाव केला होता. आता प्रेशर जर वरून वरिष्ठांचं आलं तर आता मात्र या बाबतीमध्ये आपण घुमजाव करू नये, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि सुभाष देशमुखांनी जे सांगितलं ते अतिशय सत्य आहे. 2014 पूर्वी या देशामध्ये सोलापूरचं नाव माननीय नामदार सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सोलापूरचं नाव हे जगाच्या पाठीवर नेण्याचं काम केलं, परंतु 14 पासून ते 2024 पर्यंत सोलापूरचं नाव अधोगतीला नेण्याचं पाप हे या भारतीय जनता पार्टीच्या तत्कालीन सरकारने केलेलं आहे. त्यामुळे सुभाष देशमुखांनी घेतलेली भूमिका ही अतिशय सत्य आणि अतिशय रास्त आहे. त्यांच्या भूमिकेला मात्र माझा निश्चितपणे पाठिंबा आहे.